सतीश भोसले उर्फ Khokya bhai. आता या भाईच्या हरिण प्रकरण चांगलं चांगलं आलेलं दिसतंय. तेथील व्यक्तींच्या सांगण्यानुसार खोक्याभाईने आतापर्यंत जवळजवळ 200 हरिण आणि 300 ते 350 मोरांची हत्या करून त्यांच्या मांसाची विक्री केली आहे. परंतु खोक्याभाईचं हे हरिण तस्करी करण्यामागचं कारस्थान बाहेर आलं ते एका व्यक्तीमुळे, आणि ती व्यक्ती आहे Dilip dhakane. एके दिवशी Khokya bhai आणि त्याची टीम माळरानावर हरणाची शिकार करण्यासाठी गेली होती. त्यांनी त्या ठिकाणी सापळा लावला असताना त्या ठिकाणी Dilip dhakane यांचं शेत होतं. त्या ठिकाणी Khokya bhai हा हरण पकडण्यासाठी त्यानं वाघोर लावलेली होती. त्या ठिकाणी Dilip dhakane गेले आणि म्हणाले, तुम्ही या ठिकाणचे हरण पकडू नका, आम्हाला विरोध का केलास असं म्हणून खोक्याभाईने आणि त्याच्या टीमने Dilip dhakane यांना इतकी जबर मारहाण केली की यामध्ये Dilip dhakane यांचे सर्व दात जे आहेत ते पडले. आपल्या वडिलांना होणारे मारहाण पाहून Dilip dhakane यांचा मुलगा Mahesh dhakane हा वडिलांच्या बचावासाठी आला. त्या ठिकाणी तो आल्यानंतर त्याला इतकी बेदम मारहाण करण्यात आली की त्यामध्ये त्याच्या गुडघ्यावर इतका जबर मार बसला की त्याच्या गुडघ्याची वाटी फुटली. हा सर्व घटनाक्रम झाल्यानंतरही Khokya bhai हरिण मारण्याचा पराक्रम करतच होता. परंतु यानंतर हे प्रकरण ज्यावेळेस मीडियामध्ये आले त्यावेळेस खोक्याभाईच्या मुसक्या वन विभागाकडून आवळण्यात आल्या. त्यानंतर आज वन विभागाकडून खोक्याभाईच्या घरी छापामार करण्यात आली. त्यावेळेस त्या ठिकाणी बरेचसे हरणाचे शिंगे, त्याचबरोबर हरणाचं मांस आणि हरण पकडण्यासाठी वापरली जाणारी वाघूर देखील हे सर्व त्या ठिकाणी सापडलेलं आहे. परंतु याच प्रकरणात मोठा ट्विस्ट आलेला आहे. या प्रकरणामध्ये लॉरेन्स बिश्नोईची एंट्री झाल्याचं सांगितलं जातं. एका फेसबुक पोस्टच्या माध्यमातून Lowrence bishnoi नावाच्या अकाउंटवरून या सर्व घटनेची जी माहिती आहे ती देण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर पोलिसांनी यावर कारवाई करावी असे देखील त्या पोस्टमधून मांडण्यात आलेलं आहे. Lowrence bishnoi ज्या समाजातून येतो तो समाज म्हणजे बिष्णोई आणि या समाजात हरिण आणि काळवीट यांना देव मानलं जातं आणि त्यांची हरणावरील आणि काळविटावरील श्रद्धा किती आहे याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सलमान खान. ज्यावेळेस सलमान खानने शिकार करण्यासाठी गेला होता त्यावेळेस एक काळवीट जे आहे ते सलमान खाननं मारलं होतं आणि त्याचाच बदला म्हणून Lowrence bishnoi वेळोवेळी त्याला जीवे मारण्याची धमकी देतोय. परंतु एकंदरीतच बघायचं झालं तर सलमान खाननं एक काळवीट मारलं होतं, परंतु या ठिकाणी खोक्याभाईनं तर अख्खेचे अख्खे 200 हरिण मारल्याचं सांगितलं जातं आहे. मग या प्रकरणामध्ये Lowrence bishnoi नेमकं काय ॲक्शन घेतोय आता एंट्री झाल्यानंतर हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या Coverage.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.